Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरमध्ये गणेशोत्सवाची जय्यत तयारी, शांतता आणि सुव्यवस्थेसाठी पोलिसांच्या महत्त्वाच्या सूचना. नमस्कार मित्रांनो, आपल्या बातमी विशेष चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे, पण या उत्साहात शांतता आणि सुव्यवस्था राखणे तेवढेच महत्त्वाचे आहे. याच पार्श्वभूमीवर नवापूर शहरातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नवापूर शहरात गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहात पार पडावा यासाठी नवापूर पोलीस प्रशासन सज्ज झाले. नुकतीच नवापूर पोलीस ठाण्यात गणेश मंडळांच्या प्रतिनिधींसोबत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी मंडळांना अनेक महत्त्वाच्या सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक पाटील यांनी यावेळी मंडळांना केलेल्या सूचना अत्यंत स्पष्ट आणि महत्त्वाच्या आहेत. कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी प्रत्येक गणेश मंडळाने आपापल्या मंडपात CCTV कॅमेरे लावणे बंधनकारक आहे. ही सुरक्षा आपल्या सर्वांसाठीच गरजेची आहे. गणेशोत्सवामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी होते. या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मंडळांनी पुरेसे स्वयंसेवक नियुक्त करावेत. गर्दीचे योग्य नियोजन करण्याची जबाबदारी मंडळांचीच असल्याने त्यांनी अधोरेखित केले. उत्सवात डीजे आणि ध्वनिवर्धकांचा वापर केला जातो, पण त्यामुळे ध्वनी प्रदूषण होऊ नये म्हणून मर्यादित डेसिबलमध्येच त्यांचा वापर करण्याच्या स्पष्ट सूचना यावेळी देण्यात आल्या. विसर्जन मिरवणुकीचे नियम. विसर्जन मिरवणुकी संदर्भातही पोलिसांनी महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. प्रशासनाने निश्चित केलेले मार्ग, वेळेची मर्यादा आणि इतर नियमांचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. यामुळे मिरवणूक सुरळीत आणि शांततेत पार पडण्यास मदत होईल. या व्यतिरिक्त पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडून लवकरच गणेशोत्सवासाठीची सविस्तर नियमावली जारी केली जाईल. हे सर्व नियम सर्व गणेश मंडळांना वेळेत कळविले जातील आणि त्यांचे पालन करणे सर्वांसाठी बंधनकारक असेल. शेवटी पोलीस निरीक्षक पाटील यांनी गणेश मंडळांच्या अध्यक्षांना आणि कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे की प्रशासनाने केलेल्या सर्व सूचना आणि नियमांचे पालन करून गणेशोत्सव शांततेत, एकोप्याने आणि नियमानुसार साजरा करावा. यामुळे उत्सवाचा आनंद द्विगुणित होईल आणि शहरात शांततेचे वातावरण कायम राहील.